हां. हां.
ते धारवाड जिल्ह्यातले होती लोक आणि तिला पसंत आलं.
हां.
मुलगा निलेश नाही आहे, काय नाही आहे की आणि मोठी मुलगी पण इकडच्या साईडला कुठेतरी दिलेली आहे मी. मग पसंत आल्यानंतर त्यांनी बघायला या म्हटले.
हां, हां.
मग वयच खूप अंतर आहे म्हणून माझ्या मुलग्यानं नाही म्हटला.
हां, हां.
तरी पण ते यात्रेला गेलेलो, माझी मावशी राहते त्या साईडला. मग यात्रेला गेल्यानंतर तिथून त्यांचं गाव जवळ होतं. मग मी म्हटलं बघून तरी येऊया, बघायला काय हरकत आहे.
हं, हं.
बघितलं, पोरगी खूप छान होती आणि ती जेवढं सांगत होती ना वय तेवढं ती कमी वाटत नव्हती, दणकट दिसत होती पोरगी.
हां, हां.
मग राहू दे, काय नाही होत त्याला असं म्हणून मी पुढे म्हणून हे केलं. मग पोरग्यानं बघितलं, पोरग्याला पण पसंत पडली, दोघांना पण पसंत पडला.
बरोबर.
तिने तर घर बघूनच गेलेली होती आमचा. मग साखरपुडा घालायचा आता
<laughs> तुमची <laughs> तुम तुमची साखर वाचली.
असं.
<laughs>
<laughs> आणि काय आम्हाला खात्यात घातलेली असती ती पोरगी.
तुमची साखर वाचवली.
पोरगी हा वाचवली तिने.
अहो तुमची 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 पाव किलो साखर नाही वाचवली.
आणि त्यावेळेला पोरग्याने विचारलं.
<chuckles> अहो अहो तुमची भरपूर साखर वाचवली.
हो बघा ना, गाड्यांचा खर्च हे ते. हा
तुमच्याकडे गोड सगळं राहिलं, नाहीतर कडू होणार होतं सगळं. कळलं का?
मग हो
अहो सगळं लुटून जाणार होती ती पळून, तेव्हा दागिने असणार होते अंगावर तिच्या.
हो काहीतरी घालावं लागेल की.
मग? मग त्यापेक्षा अ अगोदर गेली ते चांगलं ना?
अगोदर गेली तर चांगलं, पण माझं काय म्हणणं, पहिला विचारलं होतं तिला, बाळ तुझं कुठं आहे का ग?
<chuckles>
तर नाही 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 म्हटली. मुलग्याला पण विचारलं, तुझं काय असेल तर सांग, आम्ही आज इथंच थांबू.
<chuckles> हां.
नाहीच म्हटली. नंतर असा घात केला.
मग बरं बरं झालं, चांगली गोष्ट झाली, असं काही नाही.
अक्षरशः सांगू तुम्हाला, माऊलीची शपथ घेऊन सांगते मी, साखर साडी सुद्धा मी आणून ठेवली, आणून ठेवलेली होती घरात.
नाही हो नाही हो ताई, ऐक ताई, असं शपथ घ्यायची गरज नाही. खूप खूप घटना अशा घडत आहेत, असं काही नाही आहे, मला कळतं. मी मी ताई ना, मला बऱ्यापैकी अनुभव आहे या गोष्टींचा. प्रचंड अनुभव आहे. काही टेन्शन नाही आहे. पण चा झालं ते चांगलं झालं, असं वाईट नाही झालं.
हो, आधीच गेली ते.
हां, नाहीतर मग तुमची साखर घेऊन जाणार होती.
साखर घेऊन जाणार होते, आमचा इन्सर्ट झाला असता आणि दुसरं लग्न असं झालं असतं.
<chuckles> <chuckles> आणि आणि तुमची साखर लो होणार होती. <chuckles> <laughs> बरं ठीक आहे.
हा काय लोक.
ठीक आहे, ठीक आहे. असू दे. ठीक आहे, चालेल. हे बघा, तुम्हाला शक्य असेल तर अ, मला माहिती पाठवा तुमची. हां.
हा, आता बायोडाटा नवीनच तयार करावा लागणार ना, त्याच्यात इन्कम घातलेलं
अ, नाही, ऐका, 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 काही तयार करायची गरज नाही. काही दहा रुपये खर्च करू नका विनाकारण त्याचे. कसं आहे माहिती आहे, बघा, तुमचा जो जो बायोडाटा आहे ना तो पाठवा किंवा कागदावर लिहा आणि तो पाठवा. कारण मी इथे डिजिटल बायोडाटा बनवणार तुमचा. डिजिटल आजकाल हे बघा, आजकाल कोण अ, कागदी बायोडाटा वाचत पण नाही. एवढा वेळ नसतो कोणाजवळ.
अगदी नाही, बायोडाटा पण हे केलेला आहे, पण त्याच्यात ते इन्कम वगैरे घातलेलं किंवा नोकरी कुठं करतो हे पण नाही घातलेलं आम्ही.
ठीक आहे, WhatsAppला लिहून पाठवा, टाईप करा ना.
टाईप केला तरी चालतं, असं काय नाही. टाईप करून पाठवा.
ठीक आहे.
हां, आणि आणि पेमेंट पाठवा फक्त. मी इथे मी हे बघा, मी इकडे बनवणार तुमचं बायोडाटा. हां.
हा, नवीन बनवलं काय हे अडथळा वाटला तर तुम्ही मला फोन करून विचारा.
हां, ठीक आहे, ठीक आहे. मी तुम्हाला ठीक आहे, चालेल. एक काम करतो, थोड्या वेळाने मी तुम्हाला फोन करतो.
हां.
पेमेंट केलात की सांगा ना मला, नाहीतर एक काम करा तसं. काय करा माहिती आहे, पेमेंट केलात ना हां, की मला जरा कॉल करून सांगा पेमेंट केलं म्हणून.
हां.
मी पेमेंट आलं ना की लगेच मग तुम्हाला कॉल करतो रिटर्न आणि मग तुमचा बायोडाटा मी ऑ ऑनलाईन घेतो.
हां.
म्हणजे आपण रेकॉर्डिंग करूया तसं. तसं घेतो आणि तसं तसंच आपण मग त्याच्यावर मग थंबनेल बनवतो मी नंतर. कळलं ना? असं करूया नाहीतर.
मी उद्या कामावर जाईल ना, कामावर जाईल.
असं पण चालेल. आणि तुमच्या आत आता जो आता जो बायोडाटा आहे ना तो पण पाठवून द्या मला. कळलं ना? असं काय नाही.
हां.
हे बघा, जरी तुम्ही कागदी बायोडाटा जरी पाठवलात तरीसुद्धा मी तो बनवणारच आहे. कारण काय, कारण हे आजकाल कोणीही मुलगी, कुठली मुलगी किंवा कुठला मुलगा बायोडाटा वाचणार पण नाही तुमचे.
हो.
तो बायोडाटा ऐकायला भेटला ना तर चांगली गोष्ट आहे. यूट्यूबला काय होतं माहिती आहे, यूट्यूबला भरपूर लोकं असतात आणि प्रत्येकजण ना प्रत्येकजणाचे स्वभाव वेगवेगळे असतात. त्याच्यामुळे कसं कोण ना कोण वाचणार तुमचा आणि वाचणार म्हणजे ऐकणार, वाचणार नाही. वाचायला कोणाला एक वेळ नसतो, मग ऐकू शकतात लोकं. कळलं ना?
आता मी तुमचं युट्यूबवर बघत होते म्हणून नंबर दिसला खाली, म्हणून कॉल केला तुम्हाला.
हं. ब बरोबर, बरोबर, बरोबर. मग
तर युट्यूबवर मी बघतच होते ते.
हां. बरोबर, बरोबर. पण माझ्यावर आता बऱ्यापैकी लोकांचा विश्वास आहे, कारण मी डायरेक्ट नंबर शो करतो आहे. कारण बऱ्यापैकी लोकं म्हणजे इतर लोकं काय करतात ते सगळ्यांना माहिती आहे आता. आणि माझं कसं आहे माहिती, मी जे विवाह केंद्राचे सगळे नंबर जे असतात ना ते डायरेक्ट शो करतो आहे. मी कोणाला फसवत वगैरे नाही, हे लोकांना उशिरा कळणार कळणार लोकांना, पण ज्यांना ज्यांना कळतं आहे ते लोकं माझे फॅन बनले आहेत आणि ते प्रत्येकजण माझे व्हिडिओ बघत आहेत. असं. आणि मी जरी ताई ऐका, हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं ऐका, मी अमोल गावडे बोलतो आहे आणि मगाशी जी बोलत होती ती माझी मिसेस होती.
खूप खूप छान काम झालाय हो.
आता हां, तिचं नाव कादंबरी.
हा.
फक्त काय होतं,
तुमच्या नाव आवाजावरनं मी ओळखले तुम्हीच बोलतात म्हणून, कारण त्या मगाशी युट्यूबवर बघत होते ना, त्यातला आवाज आणि हा आवाज सारखाच वाटला मला.
हां, हां. हां, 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 हां. बरोबर, बरोबर, बरोबर. पण काय होतं माहिती आहे, तिला कोण ओळखत नाही म्हणजे काय होतं की ती फोकसमध्ये आलीच नाही कधी. हां, त्याच्यामुळे तिला ओळखत नाही कोणी.
हा.
पण उलट ती छान बोलते, तीच सगळं हँडल करत असते. फक्त काय होतं माहिती आहे, ती ऑफलाईन हँडल करते.
हा.
समजलं ना?
हा हा.
हां, तर त्याच्यामुळे तिला कोण ओळखत नाही तसं. पण तरीसुद्धा आता तिला मी ऑनलाईन पण आता आणणार आहे मी.
असं.
हा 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 हा.
हां, उलट जास्त काम तीच करत असते. पण ते आपल्याला काय.
मग आता एक्झॅक्टली तुम्ही कुठे राहताय?
हां. नाही, मी हे बघा, आम्ही यूट्यूबर आहोत. आम्ही आमचं लोकेशन नाही सांगू शकत.
हा.
कारण ऑलरेडी काय माहिती आहे, आम्हाला खूप लोकं बघत आहेत. दिवसाला प्रचंड लोकं बघतात. मी मी बघा बऱ्याच वेळी, हां, मी बऱ्याच वेळी ना ग्राफ टाकलेला आहे बघा, स्केल असतो ना याचा, हां, म्हणजे काय म्हणतात त्याला, काय म्हणतात त्याला गं?
नाही तुम्ही ना. हा
ते हे स्केलचं ग्राफच ना म्हणतात. तो ग्राफ मी टाकलेला होता, म्हणजे किती लोकं दिवसाला बघतात आम्हाला.
हा
प्रचंड लोकं बघतात.
हा हा
केव्हा पन्नास हजार बघतात किंवा दोन लाख बघतात. दिवसाचं सांगतो आहे मी.
हा हा.
हां, एवढे लोकं आम्हाला बघत असतात. मग विचार करा, जर समोर जर दोन लाख आले तर काय होईल आमची हालत?
हा तुम समोर कशाला दोन लाख येतात?
<laughs> इन्कम पाहिजे हो तेवढं.
अहो तुम्ही कोकणात तुम्ही कोकणातलेच आहात म्हणून मी विचारलं.
त्यां त्यांना हँडल करणं. हां.
आमचं गाव पण कोकणातच ना, शिरवळचे आम्ही.
हां. नाही, बरोबर. तर त्याच्यामुळे कसं मला, मी मी जेव्हा बाहेर फिरतो त्यावेळी पण मला ओळखीचे भेटतात लोकं. पण मी प्रत्येकाला नाही भेटू शकत आणि मला तेवढा वेळ नाही.
हं,
उगा लो काही लोकांना वाटतं की याला घमेंड आहे, तर मुळीच नाही आहे. मग मी नॉर्मल व्यक्ती आहे, मी मोठा कोण नाही आहे. फक्त विषय कसा की मला इतकं बिझी नाही राहायचं आहे. कारण माझा पण मेंदू काम कराय करायचं बंद होणार मग अशा वेळी. समजलं ना?
हं.
कारण खूप खूप काम असतं ऑलरेडी, किती लोकांशी बडबड करावी लागते, त्याशिवाय काम असतं इतर. ते व्हिडिओ बनवावा लागतो, बनवल्यानंतर पुन्हा एडिटिंग खूप असतं, प्रचंड काम असतं. पण लोकांना ते लक्षात येणार नाही. कळलं ना? तर त्याच्यामुळे म्हणून म्हणून आम्ही कोणाला भेटत नाही, बाकी काही नाही.
हो.
आम्ही नॉर्मल आहोत अजून तरी, म्हणजे गरीबच आहोत अजून पण. समजलं ना?
बघा ना श्रीमंत आहात.
<laughs> अजून गरीब म्हणजे एवढा की तुट <laughs> तुट टूथपेस्टसुद्धा अजून आम्ही हे करून वापरतो, म्हणजे दाबून दाबून <laughs> संपेपर्यंत. <laughs> इतकं गरीब आहोत. ठीक आहे, ठीक आहे. मनो मनोरंजनासाठी थोडंसं बोललो मी असं. ठीक आहे, चालेल.
हो, असू द्या.
हां, हे हे करा मला, आपण रेकॉर्डिंग करूया मग.
हा.
<clears throat> Recording करूया.
मी उद्या तुम्हाला पाठवते पैसे
हो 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 हो.
आणि मग हे करते, बायोडाटा आणि फोटो पाठवते त्याचा.
हो, चालेल चालेल चालेल. हो, चालेल. ठीक आहे.